Hi hello guys, मी भूमिका पुरुषोत्तम पवार आणि आज आम्ही चाललो आहोत महाआगमन सोहळ्याला. सो हा व्लॉग एंडपर्यंत बघायला विसरू नका आणि कोण कोण चाललो आहे, किती जण चाललो आहे, काय ते बघायला विसरू नका. आणि आमची फुल धमाल मस्ती मज्जा करणार आहोत, सो तेही बघायला विसरू नका. आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो मिलते आगे. सो आम्ही निघालेलो आहोत आता इकडनं स्टेशन आणि मग स्टेशनवरून डायरेक्ट लोअर परेल ना. कसला आवाज येतोय? बेड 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 बेड. काय केलंय? हॅलो गाय, आता जरा नीट उभं, नाहीतर जागा ना. रेनकोटवाला तुमच्या गावात मी काय घेते? गाईज पब्लिक देखो, पब्लिक पब्लिक बघा, पब्लिक. सो गाईज आता ये इंसान भी हमको कनेक्ट हुआ है. आता आम्ही चाललोय सगळे, सो बघत राहा. <laughs> काय फुल पाऊस बघा, काय डेंजर आहे. कालपासून नुसता ब्लॉग मध्ये पाऊस पाऊस. ही चालली पावसाची तयारी. ए जादू चल.
हाय, चला चिंतामणी का चिंतामणी.
ए इधर से पोलीस नाही मग मी काल पण भिजवलाय माहिती तुला. गाईस चलो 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 चलो. चिंतामणी चिंतामणी फर्स्ट टाइम मागवायला आली आहे. चिंतामणी आहे म्हणे. असं काय हरामी आहे तू, चल.
हाय,
जादू.
आता आम्ही आलो आहे करीगोडला.
हा करिअरला फुल डिटेल्स दे. आम्ही गरीब माणसं छत्री पकडून चालतोय.
आता इथं आम्हाला लागली आहे भूक, आता काहीतरी बघतोय, शोधतोय शोधतोय.
हाईच हा पाऊस कालपासून आमच्या सोबतच नुसता फिरतोय, कुठे जाऊ तिकडे नुसता.
काल आम्ही जरा आराम केला पावसामुळे.
पण आज काय, आज आगमन आहे आपलं.
तर चलो चला चला.
आपले कॅमेरा. हा चिंतामणी साहेब.
माझा मोबाईल पकडायला लागणार आहे.
मोबाईल नेट पकडा.
धावतायत बघ असले.
कोणतरी असं मागून पडून
हा बघ.
पत्रा बंद करायला लागतील.
मोबाईल, चल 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 चल, हाय हर्षद.
चिंचपोकळीच्या राजाचा, चिंचपोकळीच्या राजाचा.
अजून एक बाप्पा आलेला आहे, आपण बघूया. वरती बाप्पा आहे, ओ, एक बाप्पा.
Guys, अशा प्रकारे आम्ही आता कलाकंद वर्कशॉपच्या इथे आलोय आणि मोठे मोठे बाप्पा तिकडे पण खूप सारे बघितले. बारी फुल पावसात भिजलोय आणि तरी मस्ती यांची जात नाही. हे दोन कार्टून येत आहेत. दादा
चढलेले आहेत.
ए, तुझं लक्ष बाप्पा बघण्यात बिझी आहे.
आमच्या बाप्पाकडे लक्ष
अरे हर्षद, अरे तू काळा लावला दिसत नाही. सो अशा प्रकारे आता आम्ही जातोय. फुल थंडी तर जास्तच आहे, पण मजा पण भरपूर येते. चलो मिलते आगे.
शेवटला नाचायला.
हा, नाचायला. चलो गाईज, दाखवतोय. एक सेकंड, एक सेकंड. इथे आमचे कामावर कष्ट चालू आहेत.
अरे यार, हे तर पाय गेलं माझा. पाय गेलं माझा पाय.
गाईज, आता इकडनं आम्ही बाप्पा याच्या गावात काय बघ कुठे डायरेक्ट बघा बाई, क्राऊड बघ
व्हिडिओ छान आहे.
राहूया, थांब राहूया. गणपती बाप्पा मोरया. गाईज, आता आम्ही इथे थोडा पेट पूजा करायला आलोय. पब्लिक बघू शकता. सँडविच खाऊन बोलतो. ओके, चलो. हावरा हावरा हावरा. काही अजून मागे सुद्धा बाप्पा येतोय. तर आम्ही इथे थांबलोय त्याला बघायसाठी. आणि बाप्पाच बाप्पा लालबाग. तुमचं बघा काय चाललंय. चालून चालून दमलोय. काय नाही, अजून चालायचं आहे. लालबाग मध्ये आलोय ब्रो. हा बघा काय टाकतोय वरून, हा काहीतरी वायर टाकतोय. बाप्पा बघा, बाप्पाच बाप्पा आहेत मागे बघा. 1 2 3. बॅक कॅमेरा दाखवते, बॅक कॅमेऱ्याने दाखवते, थांबा. बाप्पा हे बघा, 1 2 3 4. हे बघा अजून इकडनं येत आहेत. शंकर अवतार आहे, तेव्हाच तिथे डमरू वाजत होते. ऐकलंच नाही? ते बघ, ते बघ.
चल जाऊन येऊ लगेच.
तर ना आलो आम्ही.
बाप्पाच बाप्पा. आगमन नाही काय बरोबर. हा आहे पाठी ते डेंजरस आहे.
डेंजर लिहिलेलं आहे. काय मागे हो?
नको, इथे आहे मी बरोबर आहे दादा. बघू आपण आता परळचा राजा बघत राहा. सणी आलाय तो तिकडेच आहे. काहीच आम्ही आता जवळजवळ 1-1.5 तास झाला परळच्या राजाची वाट बघतोय. अजून त्याचं आगमन नाही झालंय, तर आम्ही वाट बघतोय. अरे चेहरे बघू शकता.
काय करणार, इथे एकदम मोठा लागले.
इसको भूक लगी है. हाय, भेटू आपण पुढे डायरेक्ट. कोणता तरी बाप्पा आलाय, थांबा. इथे ढोल ताशा पथक बघायला जातोय आम्ही. इथे उभे आहे. ये भाई भी जॉईन हुआ है अभी. सगळ्यांसाठी आहे. ढोल ताशा पथक आलेलं आहे.
गाईज, ॲज युजुअल चपलांचे भंडार आहेत आणि हे दोघं बिझनेस करणार आहेत.
पांढरी चप्पल आणि भेटेल. बिजनेस में आधा हिस्सा भूमि को, दुकान में वही बैठने वाली है.
पैसा आएगा तो मेरे को हरामी साला.
हम मत प्रोडक्शन लाके
इन लोग सिर्फ गोला करेंगे.
गोला करेंगे.
इकडनं यांचा सत्कार झाला.
सत्कार करता. गाईस, तर हे आमचे सनी क्लासमेट आहेत भूमिका पवार यांचे, आणि आज आमच्यासाठी खूप काही यांनी केलं आहे, प्रोटेक्शनसाठी खूप काही केलं आहे. तर आज खूप हे सर्व आमच्या ताईंसाठी, भूमीसाठी, दादा आणि आमच्या
गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही वर्कशॉपमध्ये आलोय आपल्या बाप्पा बघायला आणि एवढं मन खुश झालंय ना.
गणसंकुल.
इथे बघा बाप्पा बघा निघतोय अजून एक, आणि खूप सारे बाप्पा म्हणतायत, बट ते अजून रेडी नाही, सो मी अजून व्हिडिओ नाही घेतले. त्या बाप्पाचा व्हिडिओ घेते आणि तुम्हाला दाखवते. ओके, गणपती बाप्पा एक नंबर काम केलंय.
हा. हे मालवणीच आहे,
हा
आपल्या इकडचं आहे.
वाव,
मालवणी तमिळ किंग.
मालवणीचा रजा. मग तेच ना मड सिटी. वाव, काय वाटतंय बा.
नाही,
उमरखाडीवाला मंडल का बंदा मतलब उससे बात कर रहा था, अरे एवढा लेट का चालला, तुझी मंडल कधी सकाळी निघाले.
बांधो.
फर्स्ट टाइम असं सगळं एक्सपिरियन्स बघतोय. बाप्पा बघा कसा ट्रॉलीमध्ये जातो. आपला मालवणीचा राजा आहे.
काढता फोटो.
त्याचा ना काढायचं थांब. हा बाप्पा ट्रॉलीवर बसवतो ना.
कुठचा आर्ट आहे विचार.
सांगणार कोण नाही कोण.
का?
विचारायचं कोणता आर्ट.
अच्छा, सही वाटतो ना बाप्पा. फर्स्ट टाइम ह्या वर्कशॉपला आलोय. खूप सारे बाप्पा आहेत. इथे पण एक मोठा बाप्पा आहे. किती मेहनतीचं आणि बाबा सेफ्टीचं काम आहे. ट्रॉलीवर बसवतात बाप्पाला आणि खरंच खूप भारी मूर्ती आहे ही पण. गणपती बाप्पा मोरया. बाद चालला त्याच्या मंडपात मालवणीला, मालवणीचा राजा आहे. काही एवढ्या काळोखात आम्ही आलेलो, पूर्ण घाण आहे, घाण नाही बोलू शकत, चिखल आहे, चिखल. चिखलामध्ये आलेलो आम्ही बघायला बाप्पा आणि खूप मोठा वर्कशॉप आहे. गाईज, एवढे क्यूट क्यूट बाप्पा बघितलेत ना की मन असं हेच नाही होतं की इकडनं जाऊ. आणि आपल्या आयफोनची ॲज युजल चार्जिंग संपली. मी सगळ्या ह्या चौघांच्या मोबाईलमध्ये काढलेले आहेत व्हिडिओ, सो थोडी क्लिअरिटी दिसेल. काय अपना आयफोन भी अच्छा है, इनके फोन भी अच्छे तो व्हिडिओ डिलीट कर देंगे. सो बघत राहू, इथे गप्पा चालू आहे. आता निघू आम्ही. किती 8 वाजता आलेत मे बी. आलेलो किती वाजता? 2, 2 12ला घरात नाही निघालेलो आणि आता जाऊ. बघत राहा, खूप भारी भारी होते बाप्पा. आणि आमचा एंड असा झालाय की एवढं क्यूट क्यूट काय विचारू नका. सो आपण बघू, इथे अजून बाप्पाचं आगमन चालू आहे, ढोलताशा पथक वाजतंय. सो काय नाही, आपण बघत राहू पुढे. अजून काही भेटेल तर गोड गोड बघायला. नंतर ब्लॉग एंड करू. जाम दमलो पण आहे, खूप मजा पण आली आहे, सगळं भारी झालंय. चलो.
बाप्पा बघा बाप्पा. आपला आगमनाचा ब्लॉग, महाआगमनाचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाम दमलेलो, सकाळपासून म्हणजे दुपारपासूनच गेलेलो, रात्री यायला झाली 9-10 तरी वाजले. पण क्रेझी, एकदम भारी गणपती फेस्टिवल आहे, सो भारी. आता अजून आपण विजिटसुद्धा करणार आहे प्रत्येक मंडळात. बाप्पा आपण मी माझ्या परीने खूप सारे बाप्पा दाखवायचा प्रयत्न करेन खूप मंडळाचे, मुंबई साईडचे असू दे या सार्वजनिक. सो आपण बघू पुढच्या ब्लॉगमध्ये. सो हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. ओके, चलो मिलते हैं, बाय. गणपती बाप्पा मोरया.